थोडे मोठे ठेव.
बोंबील आणि मोदकं देऊ साफ करून. चालेल ना? का मांदेली देऊ?
मला मोठीशी दे ग मांदेली. मी
जरा मांदेली काढा मग आईला.
घोळ मासा तवा फ्राय. त्याच्यासाठी साहित्य: बेडग्या मिरच्या एक 7-8, तिखट हिरव्या मिरच्या 2, धने 1 चमचा, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा त्रिफळे, पाव चमचा काळी मिरी, लसूण 2 कांदे, थोडी कोथिंबीर आणि चिंचेचा कोळ. त्या चिंचेचा कोळ आंबट कसं लागेल त्या प्रमाणात घ्यायचा. डोक्याबरोबर मी घोळीच्या 2 शेड घेतल्या होत्या, मोठ्या होत्या. ताजा आहे बघा, एकदम पांढरा फडफडीत. आणि त्याच्यावरची स्किन जी आहे ना ती हाताने जरी अशी तुम्ही काढली ना तरी निघते. त्याला पण मीठ लावून स्वच्छ ठेवलं होतं, धुवून घेतलं आहे मी. मीठ लावून एक अर्धा तास ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आहे. बघा परफेक्ट असं. आणि एकच मध्ये काटा असतो. डोक्यासारखा काटा पण खूप महाग आणि चविष्ट असतो. आता ते सगळं साहित्य गरगरीत मऊ वाटून घ्यायचं आहे. आपण हे मसाला लावून फ्राय करणार आहोत. नॉर्मली आपण ती तयार मच्छीचा मसाला, आलं लसूण पेस्ट लावतो आणि फ्राय करतो. इथे मी आलं नाही वापरलं आहे ह्यावेळी, थोडा वेगळा मसाला केला आहे. लसूण भरपूर वापरली आहे, लसूणचा फ्लेवर घेण्यासाठी. चिंचेचा कोळ आपण मसाला वाटतानाच वापरायचे, म्हणजे त्याची आंबट तिखट चव येते. मी चिंच वापरली आहे. लिंबू किंवा इतर कोणते मसाले आंबटसाठी दुसरं काही वापरलं नाही आहे. हळद मी वेगळी घेते, त्याच्यात वाटताना नाही घातली, कारण हळदीने थोडा मग त्या मसाल्याला, ग्रेव्हीला थोडासा घट्टपणा येईल. एक अर्धा चमचा हळद. घोळ आपली बऱ्यापैकी 0.75 किलो वगैरे आहे, त्या 2 शेड तुकडे. आणि आता हा मसाला सगळा लावून एक अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर एकाच तास झाकून ठेवलं तरी चालेल, मॅरिनेट करून. आणि रवा, तांदळाचं पीठ, पाव चमचा बेसन, तिखट मीठ घालून त्याला कोटिंगसाठी तयार करायचं आहे. म्हणजे रवा 2 चमचे असेल तर 1 चमचा तांदूळाचं पीठ आणि पाव चमचा बेसन त्याच्यामध्ये घोळून मस्त कोकोनट ऑइलमध्ये दोन्ही बाजूने कुरकुरीत तळून घ्यायचं.
तयार आहे आपला घोळ तवा फ्राय, घोळ मासा. मोठा येतो घोळ मासा आणि महाग पण खूप असतो. शेड म्हणजे त्याचा एक एक असा भाग केला जातो लांब आणि तो विकला जातो बाजारात. काटा वेगळा विकला जातो, डोकं वेगळं विकलं जातं, कारण त्याला अप्रतिम अप्रतिम अशी चव असते. मांसल असतो, एकच काटा असतो, बाकी अजिबात काटे नसतात. कुरकुरीत दोन्ही बाजूने तळून घ्यायचं. मासा तळताना मोठ्या गॅसवरच तळायचा, कारण तो लवकर कुक होतो आणि जास्त वेळ तळत बसलं तर त्यातलं आतलं मॉइश्चर निघून जातं. कुरकुरीत करण्यासाठी कधी कधी बराच वेळ तळला जातो आणि मग तो बेचव होतो. तर तो मोठ्या गॅसवरतीच पटापट तळायचा, म्हणजे कुरकुरीतही होतो, शिजतोही चांगला, आतमधनं मॉइस्ट लागतो आणि चव अप्रतिम लागते.